नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घेण्यात आले दोन महत्त्वपूर्ण निर्णय आणि त्याबाबत शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आलेले आहेत. कोणते दोन निर्णय घेण्यात आले जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबत अशी मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. पहिला आहे कर्मचारी किमान वेतन व भविष्य निर्वाह निधी. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन तसेच सरपंच उपसरपंच यांचे मानधन तसेच सदर बैठक भत्ता तसेच ग्रामपंचायत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी शासन सहाय्यक अनुदान हिस्सा वितरित करण्याबाबत ग्राम विकास विभागाच्या दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार वरील प्रयोजनाकरता एकूण चाळीस कोटी बेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार इतका निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात येत आहे. यानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे किमान वेतन तसेच सरपंच उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दुसरा आहे वेतनासाठी निधीचे वितरण. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सप्टेंबर दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील वेतनासाठी निधीचे वितरण करण्याबाबत कृषी व पदुम विभागाकडून दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.